नरेंद्र मोदींच्या टीममधील केंद्रीय मंत्री व लाडके खासदार कपिल पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलो मी गर्दी पाहिल्यानंतर माझ्या मनामध्ये कुठली चिंता राहिली नाही यावेळी सगळ्यात जास्त मताने भिवंडीची जागा कपिल पाटील निवडून येतील ही निवडणूक देशाची निवडणूक आहे गल्लीची निवडणूक नाही दिल्लीची निवडणूक आहे कोणाच्या हातात भारत त्याचा फैसला करणारी निवडणूक आहे दुसरीकडे राहुल गांधी स्वतःला नेते म्हणतात मात्र त्यांच्यात खिचडी झाली आहे प्रत्येकजण म्हणतो मी इंजिनियर आहे राहुल गांधींच्या इंजिनमध्ये सोनिया गांधी शरद पवारांच्या इंजिनमध्ये सुप्रिया सुळे तर उद्धव ठाकरे यांच्या इंजिनमध्ये आदित्य ठाकरे यांना जागा आहे लोकांसाठी त्यांच्याकडे जागा नाही तुम्ही सर्व मोदींना निवडून द्या कारण आता आपल्यासोबत मनसेचे इंजिन देखील आहे आता चिंता करायचे कारण नाही भिवंडीत त्यांना काही सुचले नाही महाविकास आघाडीने उमेदवार घेतला शिवसेनेचे तिकीट दिले राष्ट्रवादीचा मात्र त्यांना त्याची कल्पना त्यांच्या सर्व पक्षाचे मतदारसंघ मोदीमय झाले आहे तुम्ही कुठलाही उमेदवार घ्या मात्र लोक मोदीसोबत आहेत आम्ही देशभक्त उज्ज्वल निकम यांना जागा दिली आहे मात्र काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते म्हणतात की कसाबची त्यांनी बदनामी केली आहे महाविकास आघाडी ही कसाबच्या पाठीमागे आहे यामुळे तुम्हाला निर्णय करायचा आहे की कोणाला विजयी करायचे आहे जास्त मताने भिवंडीची जागा कपिल पाटलांची जागा बंधू भाई ही निवडणूक देशाची निवडणूक आहे कल्लीची निवडणूक नाही दिल्लीची निवडणूक आहे कोणाच्या हातामध्ये भारत देश द्यायचा याचा फैसला करणारी निवडणूक आहे आणि भारताने फैसला केलाय भारताच्या मनामध्ये पक्काय भारताने ठरवलंय काय ठरवलंय काय ठरवलं ला? काय ठरवलंय मोदी तर भिवंडीमध्ये तिसऱ्यांदाच कमळाचं बंडन खासदार कपिल पाटलांना दिल्लीला पाठवावं हो लागेल कमळाचं मत हे केवळ कपिल पाटलांना नाहीये कपिल पाटलांना मत दिल्याबरोबर तुमचं मत मोदी साहेबांना भेटत त्यामुळे मोदी साहेबांकरता तुम्ही या ठिकाणी जनसामान्यांपर्यंत पोहोचून कमळाचं बटन दाबायला सांगा आज आपली महायुती आहे भारतीय जनता पार्टी आहे शिवसेना आहे राष्ट्रवादी काँग्रेस आहे मनसे आहे रिपाई आहे पीडीपा आहे लवजी शक्ती सेना आहे कुडबी सेना आहे श्रमजीवी संघटना आहे एक अत्यंत मोठी आणि मजबूत अशा प्रकारची आपली युती आहे आणि आपली विकासाची गाडी आहे आपल्या विकासाच्या गाडीमध्ये मोदीजींच इंजिन आहे आणि त्याला या सगळ्या पक्षांचे टप्पे लागले आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक फटके विमुक्त सगळ्यांना आपल्या गाडीमध्ये जाणार आपल्या गाडीमध्ये बसलं की सबका साथ सबका विकास म्हणत मोदीजी इंजिन आपल्याला विकासाकडे घेऊन जात पण दुसरीकडे काय अवस्था आहे दुसरीकडे राहुल गांधी आहे ते म्हणतात मी नेता त्यांच्या नेतृत्वात चौथी पक्षांची टिकणी झाली आहे पण त्या खिचडीमध्ये मोदीजी नेता प्रत्येक जण म्हणतो मी इंजिन आहे राहुल गांधी म्हणतात मी किन

सोनिया जी आणि प्रियंका जीला जागा शरद पवार साहेबांच्या इंजिन मध्ये फक्त सुप्रिया सुरेश मा जागा आणि उद्योग ठाकरेंच्या च्या इंजिन मध्ये फक्त आदिलचे ठाकरेला जागा आहे तुमचा करता त्यांच्याकडे जागा नाही आहे तुम्ही ज्या चढी कमलाची पटुंदाबाग त्या चढी कपिल पाटील साहेब भिवंडी मतदार संघाची पोगी कोणी इंजिनला इंजिन ते आपल्या सोबत आहे हरवण्याकरता त्यांना काही सुचलं नाही तर राष्ट्रवादीने सीट घेतली काँग्रेसची उमेदवार घेतला शिवसेनेचा चिन्ह दिलं स्वतःचं पण त्यांना याची कल्पना नाही

कपिल पाटील साहेबांनी सांगितलं गेल्या दहा वर्षामध्ये मी मुख्यमंत्री असताना आणि आता एकनाथराव शिंदेजी मुख्यमंत्री असताना भिवंडीचं चित्र आम्ही बदलून दाखवलं आज या ठिकाणी मेट्रो योजना होत आहेत हायवेज येत आहेत रस्ते येत आहेत फ्लायओव्हर येत आहेत पूल येत आहेत वेगवेगळ्या प्रकारची कामं ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होताना आपल्याला दिसतात ही कामं यापूर्वी कधी होत नव्हती मोदीजींनी आपल्याला आशीर्वाद दिला तर सात हजार कोटी रुपयाची मेट्रो आली येत्या वर्ष दोन वर्षामध्ये आपण मेट्रो मध्ये बसून प्रवास करू ही अवस्था या ठिकाणी होता ऐंशी टक्के काम मेट्रोच पूर्ण झालेलं आहे टक्के काम पूर्ण करून मेट्रो आपल्याला या ठिकाणी कनेक्टिव्हिटी देणार आहे काम आवश्यकता आहे आता काय परिस्थिती आहे बघा आता देशात मिळत तर इंडिया आघाडीवाले पाकिस्तान मध्ये गेले पाकिस्तानचा मंत्री फवाद चौधरी तो त्या ठिकाणी ट्विट करतो आणि सांगतो भारत मे तो राहुल कौर इंडिया आघाडी काही बोलबाला आहे त्याला पाकिस्तान मध्ये भारतात राहुल गांधीचा बोलबाला दिसतो कारण त्याला माहिती आहे अरे मोदीजी अजून जास्ती दिवस प्रधानमंत्री राहिले आता राहिल्यानंतर पाकिस्तानची काय अवस्था होईल म्हणतो यांची अवस्था काय पाकिस्तानात जाऊन मतो मागतात अरे आम्ही उज्वल निकाम यांच्या सारख्या देशभक्ताला त्या ठिकाणी सीट दिली तर एक काँग्रेस राष्ट्रवाधीचे नेते विरोधी पक्ष नेते त्या ठिकाणी म्हणतात उज्वल विकास गांधी अजमल कसाबची बदनामी केली <t>!! आता एक चिंताकोणाची आहे अजमल कसाबच्या बदनामीची ज्या अजमल कसाबणी मुंबई मध्ये येऊन बॉम्ब फोड केले त्या अजमल कसाबच्या नातेपार अरे महायुती उज्वल विकासाच्या मागे आणि ही महाविकास आघाडी अजमल कसाबच्या मागे आहे तुम्हाला निर्णय करायचा आहे कोणाच्या पाठीशी आपल्याला उभा राहायचं आहे हातात गेला या देशाला कोणी थांबवू शकत नाही एक मजबूत भारत एक सर्वांच्या अपेक्षा पूर्ण करणारा भारत कोण गरीबांना न्याय देणारा भारत पंचवीस कोटी लोकांना गरीबींना बाहेर करणाऱ्या मोदीजींनी आज दाखवून दिलं लढावं लागत त्या मोदीजींच्या भारताचं सूत्र आहे आणि म्हणून ज्या उत्साहानं तुम्ही आलात त्याच उत्साहानं आता पुढच्या वीस तारखेपर्यंत काम करा एक अभूतपूर्व विजय या ठिकाणी कपिल पाटलांना द्या लोकनायक न्यूज